पाणी जपून वापरण्यासाठी सोलापूर शहरातील नागरिकांना आवाहन करत सोलापूर शहराची जीवनदायिनी मानल्या जाणाऱ्या उजनी सोलापूर दुहेरी जलवाहिनीच्या कामाची व तिबार पंपिंगची पाहणी महापालिका आयुक्त शीतल तेली-उगले यांनी अधिकाऱ्यांसमवेत केली. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, व्यंकटेश चौबे, सार्वजनिक आरोग्य अभियंता तथा मुख्य तांत्रिक अधिकारी स्मार्ट सिटी उमर बागवान, अभियंता स्मार्ट सिटी अरुण पाटील, व्यवस्थापक पोचमपाड पी व्ही पाटील, कार्यकारी अभियंता विजय नलावडे, उपअभियंता हरीश एम एस, शाखा अभियंता श्री सिद्धेश्वर उत्सुर्गे यलगुलवार, सहाय्यक अभियंता एकबोटे, अभियंता आंबिगार बाबानगरे अवताडे, कनिष्ठ अभियंता आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी महापालिका आयुक्त शीतल तेली-उगले यांनी दुहेरी जलवाहिनी अंतर्गत जॅकवेल, कॉपर डॅम, उपलब्ध पाईप्स आणि झालेल्या कामाची पाहणी केली. या ठिकाणी सुरू असलेल्या जॅकवेलमधील अप्रोच कॅनलची पातळी ही चारशे ऐंशी मीटरची असून धरण कितीही मायनसमध्ये गेले तरी जॅकवेलमध्ये पाणी पुरवठा होण्यास काही अडचण येणार नाही. इंजिनिअरिंगदृष्ट्या व अभियांत्रिकीदृष्ट्या आव्हानात्मक असे बांधण्यात येणाऱ्या जॅकवेलचे काम होते. या कामासाठी स्मार्ट सिटीचे अधिकारी, एम जी पीचे अधिकारी तसेच मक्तेदार यांचे सर्व अधिकारी कर्मचारी यांनी मिळून हा आव्हानात्मक काम एका हंगामामध्ये पूर्ण केल्याबद्दल महानगरपालिकेचे आयुक्त शीतल तेली-उगले यांनी त्यांचे कौतुक केले. उजनी सोलापूर दुहेरी जलवाहिनीचे काम एकशे दहा किलोमीटर लांबी आणि एकशे सत्तर एम एल डी क्षमतेची जलवाहिनी टाकण्याचे काम आहे. या कामाला आता गती आली आहे. नोव्हेंबरपर्यंत काम पूर्ण होणार आहे. उजनी ते सोरेगावपर्यंत ही जलवाहिनी टाकण्याची महत्त्वपूर्ण योजना आहे. वर्क ऑर्डरमधील कराराप्रमाणे नोव्हेंबर दोन हजार चोवीसपर्यंत अठरा महिन्यात हे काम पूर्ण करण्यात येणार असले तरीही त्यापूर्वीच हे काम पूर्ण करण्याचा शर्थीने प्रयत्न राहणार आहे. त्यामुळे सोलापूरकरांना एकशे सत्तर एम एल डी पाणी रोज उपलब्ध होणार असल्याची माहिती महापालिका आयुक्त शीतल तेली-उगले यांनी दिली. सध्या उजनी धरण मायनसमध्ये असून सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने तिबार पंपिंगद्वारे पाणी पुरवठा करण्यात येत आहे. यासाठी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, कार्यकारी अभियंता व्यंकटेश चौबे, उपअभियंता उत्सुर्गे यांनी सातत्याने प्रयत्न करून सोलापूर शहरात सुरळीत पाणी पुरवठा करण्यात येत आहे. त्याबद्दल आयुक्तांनी त्यांचे कौतुक केले. दुहेरी जलवाहिनी तसेच तिबार पंपिंग कामासंदर्भात आवश्यक त्या सूचना महापालिकेच्या आयुक्तांनी सर्व अधिकाऱ्यांना दिल्या. त्याचबरोबर सोलापूर शहरातील नागरिकांनी पाणी जपून वापरावे असे आवाहन महापालिकेच्या आयुक्त शीतल तेली-उगले यांनी केले.
बघू शकता की माझ्या बाजूला जी एक मोठी ट्रेंच किंवा अप्रोच कॅनल आहे, तर त्याच्या जी पातळी आहे ती चारशे ऐंशी मीटरची आहे. म्हणजे धरणामध्ये कितीही खाली पाणी गेलं तरीही या जे काही आमचं पंप हाऊस आहे, जॅकवेल आहे, तर त्याला पाण्याचा पुरवठा होण्यासाठी काही अडचणी येणार नाही. हे इंजिनिअरिंग दृष्ट्या, अभियांत्रिकी दृष्ट्या अत्यंत आव्हानात्मक असं काम होतं. हे सगळं काम करत असताना एम जे पीची टीम आहे आमच्याबरोबर, श्री पाटील, नलावडे, हरीश आणि सोबतच जी काही कॉन्ट्रॅक्टर कंपनी आहे त्यांची लोकं आहेत, श्री पाटील असतील किंवा रामबाबू आहेत, अशा अनेक लोकांनी स्मार्ट सिटीच्या इंजिनियर्स बरोबर हे जे अवघड आणि अशक्य वाटणारं काम हे जॅकवेल कन्स्ट्रक्शनचं असेल ते एका सीझनमध्ये पूर्ण करून दाखवलेलं आहे. आणि या सगळ्यामुळेच आम्हाला विश्वास वाटतो की नोव्हेंबर दोन हजार चोवीस पूर्वी सोलापूर महानगरपालिकेमार्फत सगळ्या शहरवासियांना एकशे सत्तर एम एल डी पाणी पुरवठा करणं शक्य होईल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.